दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, काय सांगाल आजच्या शर्यतीबद्दल?
आज आजचा तर खूप आनंद आहे. आता खूप दिवसानंतर गुलाल भेटलाय. आता पंधरा वीस दिवस गुलाल नव्हता भेटला मला.
गुलाल न भेटण्याचं कारण?
गुलाल नाही भेटण्याचं कारण आता बैलच आम्ही काढत नव्हतो का, त्यामुळे आजारी असल्यामुळे बैलच नव्हतं काढत.
नक्की बैलाला काय झालं?
बैल काय नाही, थोडंसं फक्त लगत होता जरा पुढच्या बाहेर, त्याच्यामुळे बैल नव्हतं काढत.
दादा, बैल एकदम मोठ्या मापाचा आहे. चॉईस कोणाची बैल खरेदी करताना?
चाळीस आमच्या ब- बालाची गीत पाटीलची.
कारण दादा, एवढा मोठ्या मापाचा बैल घेतला तेव्हा आदत घेतला की दुसरा घेतला?
आदत नव्हता, चौथा होता घेतला तेव्हा मी त्याला घेतला तेव्हा चौथा होता.
कुठून घेतलेला बैल?
हा अं, चा- चाकणशी काहीतरी घेतला होता.
बैल घेतला तेव्हा बैल पळत होता का?
त्याही एक दोन व्हिडिओ दाखवले होते त्याही बैलाच्या फक्त.
आज जी शर्यत जिंकली, पंधरा ते वीस दिवसानंतर गुलाल झाला, कसा आनंद आहे?
आजचा तर आनंद खूप आहे.
बैल पळतो, सगळे सिनियर आहेत, सिनियर कोणच नाही, सगळे तुम्ही आपले जवानच आहेत. घरच्यांचा प्रतिसाद आहे की नाही नक्की?
घरच्यांचा पशी तर पूर्ण घरच्यांनी पूर्ण सपोर्ट केलाय. तुम्ही काय, तुम्ही जे योग्य काय कराल ते, तुम्हीच ती गाडी पकडा, तुम्हीच काय करा ते करा.
पण कारण दादा, एकही जास्त सिनियर तुमच्या ग्रुपमध्ये कोणी दिसत नाही, काय सांगा?
आता सिनियरांचा पाठीमागे तर हात तर आहेच. सिनियर तर सांगतात तुम्हीच काय कराल ते करा, कोणाची पण गाडी बघा कशी काय.
गाडी जमवणं आणि शर्यत करणं याच्यासाठी मोठ्यांचा हात आपल्या डोक्यावर किंवा खांद्यावर पाहिजे. पण त्यांनी डायरेक्ट सांगितलं तुम्ही जाऊन शर्यत करा. काय घरच्यांनी आणि मोठ्या सिनियर लोकांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे की की बाबा नाही, आपल्याला या बैलाचं माहिती आहे आणि आपल्याला ही गाडी होणार, काय सांगा?
आमचा जो मुलगा गीत पाटील जो आहे ते पूर्ण व्हिडिओ बघत असते, युट्यूबला लाईव्ह चालू असते त्याची चालू असते कुठे शरत असते तर, आणि तो गाडी बघत असतो कुठली गाडी कशी काय चालतोय, त्या टायमात तो अंदाज घेतो गाडीचे आणि गाडी करतो आम्ही.
ज्या बैलासोबत दादा आज पळवलं, हा बैल नक्की कुठल्या गावचा?
याला.
तुमचा गाव?
डाव डावरी गावचा तो बैल. हा? आजरी गावचा.
आज दे गाव. हा पैरा कोणी जुळवला?
ते त्यांच्याशी खूप घरचं नातं आहे त्यांचं, पहिल्याशी घरचा संबंध चांगले आहेत आमचे, तर त्याच्यामुळे ते झालंय.
याच्यानंतर ही गाडी कधी कधी पळताना दिसते?
आता याच्यानंतर ही गाडी पुढच्या या रविवारी पिसाऱ्याच्या अड्ड्यामध्ये दिसेल गाडी.
चांगला स्पीड होता, मी सुद्धा गाडी पळताना बघितली. जेव्हा बैल घेतला वाटलं होतं आज आपण एक नंबरात पळू, काय सांगता?
अशी इच्छा तर आहे, बघू आता नशिबाचं काय कसं काय.
बैल मुंबईला पळतो, बैल तुमचं इकडेही नाव करतो, घाटावर पळण्याचा निर्णय आहे की नाही?
घाटावरती पलवाचा अजून निर्णय तर नाही घेतला, पण बघू याच्या पुढे घेतलं जाईल असं दिमागात आहे.
कारण आताच बैल जुळलाय असं मला वाटतंय, सहा दाती झाला असेल बैल. कारण खूप जण बोलतात की घाटावरही बैल पळायला पाहिजे तेव्हा बैलाचं जास्त नाव होतं, पण तुमचा पुढे निर्णय आहे का?
निर्णय तर आहे वरती पाठव पाठवतो, बघू आता कसं काय.
कारण तिकडे ओळख थोडीफार असली जुन्या माणसांची तर आपलं तिथं बैल ठेवणं, बैलाचा राहणीमान, बैलाचा खाणं पिणं, तिकडे कोणतरी आपल्या जिवलग माणसं असतील तर कोणी आहेत का असे माणसं की त्यांच्याकडे आम्ही डोळे मिटून त्यांच्यावर भरोसा ठेवून बैल तिकडे ठेवू शकतो?
आले तर असं असं कोणच नाही का, आम्ही तर सगळे तर यंग मुलं आहेत, तर अशी ओळख तर कोणाची नाही वरती घाटावरती, पण प्रयत्न करू ओळख करण्याची आणि बैल वरती पाठवायचा प्रयत्न करू आम्ही पण.
दादा, ओळख कोणाचीच नसते या क्षेत्रामध्ये, ओळख बनवतो तो आपला नंदी, आपला बैल, महादेवाचा नंदी. जेव्हा बैल पळत नसतो तेव्हा पैराला किती अडचण येते?
तेव्हा तर पैराला तर अडचण तर येतोय. आज माझं नंदी चालतोय तरी पण मला पैराला अडचण आलं होतं, पण हे आता घरचा संबंध असल्यामुळे हे पैरा मला केला, त्याच्यामुळे माझा बैल वीस ते पंधरा दिवस घरी बसला होता.
जेव्हा तुम्ही शर्यत करता आणि पैरासाठी बैल जेव्हा आपला बॅकफुटला असतो, पैरासाठी अडचण येते आणि त्याच्यानंतर बैल आजारातून उठल्यानंतर जेव्हा गुलाल करतो तेव्हा ज्यांनी ज्यांनी पैरे नाकारले त्यांचे फोन येतात का?
त्यांचे कॉल येतात, पण आपण आता आज एवढं गर्व पण नाही करू शकत का त्यांना बैल नाही देऊ. जे आपण जे कोणाला बैल मागला होता त्याचा कॉल केला तर त्यांना आपण बैल द्यायचा प्रयत्न तर करू.
कारण जल्लोष तुम्ही आता जेव्हा शर्यत जिंकली, गुलाल केला, फोटो वगैरे काढले, कोणीही जल्लोष केला नाही. दादा काय सांगा
आता हे मुलं आहेत, पहिलेच सांगितलं होतं का जेलस करू नका, का आपण आता या लाईन मध्ये उतरलोय, आपल्याला नाद करायचा आहे आणि आपल्याला भांडण वगैरे नाही करायचं, छंद आपल्याला ठेवायचा आहे.
बैलाच्या विक्रीबद्दल? कारण बैल पळता नसला पळत ते कोणीही विचारत नाही. जेव्हा बैल पळतो तेव्हा बैलाला विक्रीसाठी फोन येतात. तुम्हाला फोन आले?
आजपर्यंत कॉल नाही झाला तसं काय विकायचे.
जर तुम्हाला फोन आला तर बैल विक्रीसाठी तुम्ही काढणार का?
असे माझ्या बेरावरती तीन बैल झाली, तिन्ही बैल चाली, एक एकही बैल नाही विकलं, तसंच ठेवलं बेरावरती लास्टपर्यंत बैल.
म्हणजे नाद करायचा तर बैल पळो किंवा नाही पळो,
हा, लास्टपर्यंत बैल आपल्याला असणार.
जे सिनियर लोक आहेत, बाबा असतील, आजोबा असतील, किती वर्षाचा नाद तुमच्या घराण्याला लागले?
आता आमच्या आजोबापासून नाच चालू आहे, आजोबापासून बाबाई पण चालू आहे, आता त्यांच्या नंतर आमच्या हातात दिलाय.
जेव्हा बैल पळवणार आणि बैल पळवता तेव्हा ड्रायव्हर आणि सुट्टी मेकरचा खूप मोठा मोलाचा वाटा असतो. तुमच्या बैलाचे स्पेशल सुट्टी मेकर आणि स्पेशल ड्रायव्हर बद्दल सांगा.
आमचे गाडीचा ड्रायव्हर तर स्वतः घरचा ड्रायव्हर आहे, बालचंद पाटील, ते स्वतः घरचा ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हरचं नाव?
आणि सुट्टी मेकर आता एक ते- त्यांचा एक तो मुलगा होता, आमचा आमचा सुट्टी मेकर सत्यम पाटील, आकाश पाटील हे दोघं जण सुट्टी मेकर आहेत.
बैल पळल्यानंतर जेव्हा आज खूप दिवसानंतर झेंडा तुमच्या बाजूने लागला आणि तुम्ही सगळे खाली होते, जेव्हा झेंडा तुमच्या बाजूने लागला काय मनामने आनंद झाला?
आणि नंतर तर मामांना इतकं झालं होतं, हे केलं.
कारण समोरची गाडी दादा खूप टॉपची होती आणि एवढ्या दिवसानंतर तुम्ही बैल काढला आणि डायरेक्ट मोठा हात घातला आणि मोठ्या गाडीशी शर्यत जमवली आणि ती शर्यत तुमचा बैल विजय झाला. काय सांगा?
शर्यत तर खूप चांगली झाली आणि विजय चांगला झाला, मला आनंद खूप झाला.
याच्यानंतर ही जेव्हा गाडी पिसर्व्याच्या मैदानात पळेल, कारण खूप ठिकाणी दादा बघितलं जातं गाड्या वीस वीस पंचवीस पंचवीस गुलाल करतात बिनजोडमध्ये. एखादी शर्यत कधी बैलाचाही मूड नसतो किंवा बैल आजारी असतो किंवा काय प्रॉब्लेम असतो, एखाद्या वेळेस प्रत्येकाचा गुलाल पडतो. असा कोणी नाहीये की बाबा कंटिन्यू घेतल्यापासून बैल जिवंतपासून मरणेपर्यंत कधी गुलाल पडत नाही. आज ना उद्या आपलाही गुलाल पडतो. मग जेव्हा गुलाल पडतो आणि जेव्हा पैरे आपल्याला भेटत नाही तर तेव्हा जी गाडी जुळून पळत असते पैरे तोडतात एक शर्यत पडल्यानंतर, तुमचा काय निर्णय असेल? ही गाडी कितीपर्यंत पळताना दिसेल?
ही गाडी तर चालेल, बरंच चालेल, कारण का घरचा संबंध आहे आणि काही पण आता ती खरेदी केलेली आहे. ही गाडी बरंच अड्डे तुम्हाला दिसेल ही गाडी.
कारण दादा, मुंबईची पब्लिक चिरून पळणं खाऊ नाहीये. आज आपले बैल पब्लिक चिरून पळत आणि एवढ्या आरामानंतर बैल डायरेक्ट टॉप मध्ये पळत आहे. तर दादा, पुन्हा एक शर्यत करायचा प्लॅन आहे?
आता तर नाही प्लॅन करायचं दुसरी शर्यत करायचं, का आता तर गाडी पण नाही होणार, का गाडी तर खूपच गेलेली आहे खालती आणि आता टोल नाका पण बंद आहे, गाडी तर नाही होणार त्या.
कारण तुमच्या गावाच्या जवळच हे मैदान आहे, तर तुम्ही प्रत्येक मैदानात दिसता.
प्रत्येक मैदान असं.
दादा, तुम्ही दुसरी शर्यत का करणार नाही?
दुसरी शर्यत करण्याचं हेच कारण का टोल नाका पण बंद आहे आणि खालती गाड्या खूप आहेत, तर आता गाडी खालती नेऊन पण दोन तास थांबलो तरी गाडी सुटणार नाही.
आणि गर्दी नसती तर दुसरी शर्यत?
दुसरी गर्दी नसती तर दुसरी शर्यत केली असती.
चालेल दादा, आजच्यासाठी तुम्ही एवढा वेळ दिला आणि त्यासाठी तुमचं खूप खूप धन्यवाद आणि आजच्या शर्यती जिंकल्याबद्दल तुमचं अभिनंदन दादा. धन्यवाद.
तुमचं पण खूप खूप धन्यवाद.